नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. जगाच्या पाठीवर मध्ये आता जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण घेऊया. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी अटलांटामधल्या साथरोग नियंत्रण केंद्राला भेट दिली. अमेरिकेनं अधिकृतरित्या 100 मिलियन डोसेस देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात ही भेट होती. बायडन यांनी इथल्या शास्त्रज्ञांना भेटून त्यांच्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कोरोना संक्रमण रोखण्यात हे शास्त्रज्ञ करत असलेल्या कामाबद्दल त्यांनी आभारही मानले. आपण मोठमोठ्या भिंती, लष्कर उभारू शकतो, मात्र या व्हायरसला थांबवू शकत नाही. तुम्हीच आमचे नौदल, लष्कर, तटरक्षक दल आहात, तुम्हीच आमचे रक्षणकर्ते आहात, अशा शब्दात बायडन यांनी शास्त्रज्ञांचा गौरव केला. न्यूयॉर्कला येत्या काही आठवड्यांमध्ये काही लाख लसी मिळतील असं सिनेटमधील मेजॉरिटीचे नेते चक शूमर यांनी म्हटलंय. कालपासनं लसींच्या पुरवठ्यात 33% वाढ झाल्याचंही त्यांनी सांगितलं. एप्रिल अखेरपर्यंत जवळपास 1.65 मिलियन लसी उपलब्ध होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मायामी बीचवर ओशन ड्राईव्ह इथं पार्टीच्या वेळेला पोलिसांनी धाड टाकली आणि काही जणांना ताब्यात घेतलं. स्प्रिंग ब्रेक म्हणून साऊथ बीचमध्ये पार्टीसाठी मोठी गर्दी जमली होती. ही गर्दी हटवण्यासाठी मायामी बीच पोलिसांना अन्य विभागांची मदत घ्यावी लागली. फ्लॉरिडामध्ये मास्क किंवा कार्यक्रमासाठीची संख्या यावर राज्यभरात मर्यादा नाही, पण स्थानिक प्रशासन मात्र नियम लागू करू शकतं. अनेक ठिकाणी तर पोलिसांच्या लक्षात येऊ नये म्हणून समोर भरपूर पाणी असतानाही पार्ट्या केल्या जात आहेत. ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी शुक्रवारी ॲस्ट्राझेनेका लसीचा पहिला डोस घेतला. लंडनमधल्या सेंट थॉमस हॉस्पिटलमध्ये जॉन्सन यांचं लसीकरण झालं. तुम्ही नोंद केल्याप्रमाणे पुढे येऊन लस घ्या असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे. लसीकरण ही तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी सर्वोत्तम गोष्ट असल्याचं जॉन्सन यांनी म्हटलंय. काही युरोपियन देशांनी ॲस्ट्राझेनेकाचं लसीकरण काही काळ थांबवलेलं होतं, पण ब्रिटनमध्ये मात्र ॲस्ट्राझेनेकाच्या लसीवर बंदी घालण्यात आलेली नव्हती. ब्रिटनच्या लसीकरणाचं कौतुकही करण्यात आलेलं आहे. क्वीन एलिझाबेथ II यांनी कोरोना काळात स्वयंसेवकांनी केलेल्या कामाचं कौतुक केलंय. रॉयल व्हॉलंटरी सर्व्हिसच्या प्रतिनिधींशी क्वीन आणि डचेस ऑफ कॉर्नवेल यांनी संवाद साधला. मदतीसाठी फोन केल्यावर ज्यांनी मदत केली त्या सर्व NHS volunteer responder scheme स्वयंसेवकांचे त्यांनी आभार मानलेत. तुमच्याशिवाय काहीच शक्य झालं नसतं असं डचेस कॅमेला यांनी म्हटलंय. 21 जूनपासून मोठ्या प्रमाणावरच्या सार्वजनिक कार्यक्रमांना परवानगी देण्याबाबत ब्रिटन सरकार विचार करतंय असं ब्रिटनचे सांस्कृतिक मंत्री ऑलिव्हर डाऊन यांनी म्हटलंय. स्काय न्यूजला त्यांनी एक मुलाखत दिली. या दरम्यान क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना परवानगी देण्याबाबत विविध पर्यायांचा विचार सुरू असल्याचंही त्यांनी म्हटलंय. कोरोनाच्या टेस्टचं सर्टिफिकेट घेऊन मगच प्रवेश देणं हा एक पर्याय असू शकतो असंही त्यांनी म्हटलंय. नाटकासारख्या ठिकाणी मात्र सध्याच्या सुरक्षित अंतराचे नियम पाळणं अत्यंत अवघड असल्याचंही त्यांनी सांगितलंय. इंग्लंडमध्ये लॉकडाऊनचे निर्बंध हळूहळू उठवण्याचं पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी जाहीर केलं होतं.
अर्जेंटिनाची राजधानी ब्युनोस एरिसमध्ये सध्या शुकशुकाट आहे. खरं तर सरकारी कार्यालयं, मोठ्या कंपन्या, दुकानं पर्यटकांची आवडती स्थळं आहेत, पण सध्या मात्र इथं पूर्णतः शांतता दिसतीये. इथल्या स्थानिक उद्योगधंद्यांवर कोरोनामुळे लावण्यात आलेल्या लॉकडाऊनचा अत्यंत विपरीत असा परिणाम झालाय. सीमा बंद असल्यानं पर्यटक आणि कर्मचारी सुद्धा दिसत नाहीयेत. बार, रेस्टॉरंट्स बंद आहेत. कपड्यांची, पुस्तकांची आणि अन्य छोटी मोठी दुकानं गेल्या वेळेला कशीबशी सावरली होती, पण आता तीही डबघाईला आलेली आहेत. बहुतेक दुकानांवर भाड्यानं देणे आहेची पाटी दिसतीये. मोठमोठ्या इमारतींमधली दुकानंही पूर्णपणे रिकामी आहेत. ब्राझीलच्या साओ पाओलोमध्ये कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी पुन्हा काही कडक निर्बंध लावले गेलेत. मात्र त्यामुळे शहरांकडे येणाऱ्या आणि जाणाऱ्या गर्दीनं भरलेल्या बसेस आणि ट्रेन्सवर काहीही परिणाम झालेला नाही. शहरातली हॉस्पिटल्स पूर्णपणे भरलेली आहेत. सुट्यांच्या काळामध्ये आता लोकांच्या हालचालींवर निर्बंध आणण्याचा विचार केला जात असल्याचं महापौरांनी सांगितलंय. घरी राहा, सुरक्षित राहा असं आवाहन सातत्यानं प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. ॲस्ट्राझेनेका लसीबद्दल आता कोणत्याही शंका नाहीत असं इटलीचे प्रीमियर मारिओ द्राघी यांनी म्हटलंय. आपला वयोगट आला की आपण लगेचच ही लस घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर आपल्या मुलानं इंग्लंडमध्ये लस घेतल्याचंही त्यांनी सांगितलंय. इटलीमध्ये ॲस्ट्राझेनेकाच्या वापरावर काही काळासाठी स्थगिती आणण्यात आलेली होती. इटलीमध्ये लसीकरण केंद्र आणि लसीकरण करणाऱ्यांची संख्या वाढवण्याचा सरकार प्रयत्न करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. अमेरिका मेक्सिकोला लसींचे 27 लाख डोस पुरवणार असल्याची माहिती मेक्सिकोच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मेक्सिकोला आणखी लसचे डोस हवे आहेत, मात्र त्यामुळे अमेरिकेची चिंता वाढतीये. त्यातच अमेरिकेच्या दक्षिणी सीमेवर मेक्सिकोमधनं स्थलांतरितांची संख्याही वाढलेली आहे. हॉन्ड्युरस, ग्वाटेमाला आणि एल साल्वाडॉर या तीनही देशांमध्ये अमेरिकन देशांमध्ये गुंतवणूक वाढवणं आवश्यक आहे, तरच या देशांमधनं अमेरिकेत होणारं स्थलांतर रोखण्यात यश येईल असं राष्ट्राध्यक्ष लोपेज ऑब्राडोर यांनी म्हटलंय. ग्वाटेमाला आणि बेलीजच्या सीमेपलीकडे अत्यावश्यक नसेल तर प्रवास करण्यावर निर्बंध घातले गेलेले आहेत. आयव्हरी कोस्टमधल्या अब्दिजनमध्ये नागरिकांना ॲस्ट्राझेनेका लस देण्यात आली. काही युरोपियन देशांनी ॲस्ट्राझेनेकाचं लसीकरण स्थगित केलेलं होतं, पण आयव्हरी कोस्टमध्ये मात्र त्यावर स्थगिती नव्हती. लसीवर शंका घेतल्यानं ज्यांनी आधीच लस घेतली त्यांची काळजी मात्र वाढली होती. कोवॅक्स कार्यक्रमांतर्गत ॲस्ट्राझेनेका लस वापरणारा आयव्हरी कोस्ट हा पश्चिम आफ्रिकेमधला पहिला देश ठरला होता. मार्च महिन्यातच इथं लसीकरण सुरू झालं होतं.
फ्रान्समध्ये सुद्धा ॲस्ट्राझेनेकाच्या लसीच्या वापराला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. ही लस पूर्णपणे सुरक्षित असल्याचं सर्वसामान्य जनतेला पटवून देण्यासाठी आता नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. या लसीच्या वापरावर स्थगिती दिल्यामुळे अनेक लोकांच्या मनात शंका निर्माण झालेली आहे. ॲस्ट्राझेनेकाचे डोस मिळवण्यासाठी आता लोक गर्दी करू लागलेत. लसींचा साठा संपल्यामुळे शुक्रवारी ज्यांचं लसीकरण झालेलं नाही त्यांना आता सोमवारपर्यंत वाट बघावी लागणार आहे. कोविडवरच्या दुसऱ्या लसीच्या संशोधनाच्या अंतिम टप्प्यात आपण पोहोचलो आहोत आणि ऑगस्ट महिन्यापर्यंत क्युबामधल्या सर्व नागरिकांपर्यंत लस पोहोचवण्यात यश येईल अशी माहिती क्युबाच्या सरकारी लॅबचे शास्त्रज्ञ आणि संचालकांनी दिलेली आहे. यीस्टपासून तयार करण्यात आलेल्या अब्दाला या लसीच्या तिसऱ्या टप्प्याला लवकरच सुरुवात होईल असे संकेत त्यांनी दिलेत. मार्च महिन्याच्या सुरुवातीला क्युबामध्ये सोबेराना 02 या लसीच्या संशोधनाच्या तिसऱ्या टप्प्यालाही सुरुवात झाली. स्वतःची लस असणारं लॅटिन अमेरिकेतलं क्युबा हे एकमेव देश आहे. बेल्जियममध्ये कोरोनाबाधित रुग्ण वाढत असल्यानं देशात कठीण परिस्थिती निर्माण होऊ शकते असं पंतप्रधान अलेक्झांडर डिक्रू यांनी म्हटलंय. त्यामुळे एप्रिलमध्ये निर्बंध कमी होण्याचा विचार आता सध्या तरी स्थगित करण्यात आलेला आहे. घराबाहेर पडताना मास्क घालणं बंधनकारक आहे. नाईट कर्फ्यू आणि रेस्टॉरंट आणि बार बंद असे निर्बंध नोव्हेंबर महिन्यापासूनच आहेत. अनावश्यक प्रवासावर सुद्धा बंदी आहे. त्यामुळे आता 1 एप्रिलपासून बेल्जियममधल्या रहिवाशांना कोणत्याही प्रकारचा दिलासा मिळण्याची शक्यता नाही. कोरोनाची दुसरी लाट टाळण्यासाठी नागरिकांनी त्यांचे संपर्क मर्यादित ठेवावेत आणि शक्यतो दूर राहूनच संपर्क ठेवावा, कारण नसताना घराबाहेर पडू नये असं आवाहन बेल्जियमच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये पॉझिटिव्ह रुग्णसंख्येत लक्षणीय वाढ होतीये असं त्यांनी सांगितलं. संपर्क टाळून बेल्जियमचे नागरिक दुसरी लाट रोखू शकतात असा विश्वास आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. बेल्जियममध्ये लसीकरण अत्यंत संथ गतीनं सध्या सुरू आहे. आतापर्यंत एकूण लोकसंख्येच्या फक्त 7.5% नागरिकांनाच लसीकरण करण्यात आलेलं आहे. फ्रान्समध्ये कोरोना रोखण्यासाठी लावलेले निर्बंध पुरेसे नाहीत असं ICU आरोग्य कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. फ्रान्सचे पंतप्रधान जीन कॅस्टेक्स यांनी गुरुवारी संध्याकाळी अनेक नवे नियम जाहीर केले. फक्त पॅरिस आणि उत्तर फ्रान्समध्ये दुकानं बंद राहतील, तसंच लोकांच्या घराबाहेर फिरण्यावरही फारसे निर्बंध नसतील. मात्र कोरोना संसर्ग रोखण्यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांना संपूर्ण देशभरात लॉकडाऊन केला जाईल अशी अपेक्षा होती. त्यामुळे पंतप्रधानांनी जाहीर केलेल्या नव्या नियमावलीवर अनेक जण नाराज आहेत. या नव्या नियमांनुसार नागरिक एका दिवसात त्यांच्या घराच्या परिसरात 10 किलोमीटरपर्यंत फिरू शकतात, तसंच शाळा देखील खुल्या राहणार आहेत.
उरुग्वेच्या तुरुंगांमधल्या कैद्यांना शुक्रवारी कोरोना प्रतिबंधक लस देण्यात आली. तुरुंगात असलेल्या प्रत्येक कैद्याला बाहेरील फक्त एकाच व्यक्तीला महिन्यातून एकदाच भेटण्याची मुभा देण्यात आलेली आहे. याआधी ही मुभा 2 व्यक्तींपर्यंत वाढवण्यात आलेली होती. त्यानंतर रुग्णसंख्येत तसंच तुरुंगातल्या हिंसाचारातही वाढ झाली. ईस्टरच्या सुट्टीत उरुग्वेत 18 ते 70 वर्षांपर्यंतच्या सर्वांना लस देण्यात येणार आहे. जर्मनीमध्ये लसीकरण मोहीम आता अधिक व्यापक करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. ईस्टरच्या सुट्ट्यांमध्ये ही मोहीम अत्यंत वेगानं करण्यात येणार आहे. जर्मनीत लसीकरण संथगतीनं सुरू असल्याबद्दल टीकाही झालेली होती. जर्मनीमधल्या 16 राज्यांच्या गव्हर्नर्ससोबत चॅन्सलर अँजेला मर्केल यांनी संवाद साधला. लसींचा पुरवठा वाढला की अनेकांना लसीसाठी पात्रता टप्प्यात आणता येईल. सरकारमधल्या प्रतिनिधींनी सर्वात आधी लस घ्यावी ही सूचना मर्केल यांनी फेटाळलेली आहे. वयोवृद्ध आणि जास्त धोका असणाऱ्या व्यक्तींना सर्वात आधी लस देण्यात यावी असंही त्यांनी म्हटलेलं आहे. जगाच्या पाठीवर मध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा News18 Lokmat.